नमस्कार मैत्रिणींनो, घर सांभाळून व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. हे पहा माझं दुकान. दुकानात मी सगळं काही आवरलं. रात्रीचे वाजले होते 7:30. खूप सेल झाल्यामुळं खूप राडा असतो, तो पूर्ण आवरला आणि आम्ही निघालो जत्रेला. गेवराई तालुक्यामध्ये एक अशी जत्रा असते 1.5 ते 2 महिने, त्याचं नाव आहे आनंदनगरी. म्हणजे खरंच तिथं गेलं ना तर काहीतरी आनंदच आहे आणि आनंद म्हणजे लहानपणीच्या पूर्ण आठवणी जाग्या होतात. आणि मुलांना देखील नेलं, मुलांना तेवढाच वेळ आपला म्हणजे मिळाला बाहेर गेल्यावर. हे मुलं असे मस्त ह्या आपल्या रेल्वेमध्ये बसले होते. मस्त छान असं अर्धा तास त्या रेल्वेत बसून मस्त खेळले ते. मग काय, हे पाच सगळीकडं असं छान लाईटिंग वगैरे असते. खूप लोक दररोज इथं येतात आणि आनंदनगरीचा आनंद सगळेजण घेतात. तसंच आम्ही पण 1-2 वेळेस जात असतो. तर गेलतो, नणंदबाई बहीण आलत्या रक्षाबंधनामुळं आणि मग सगळ्यांनी मस्त फिरलो, सगळे पाहिलं, सगळ्या गोष्टी बसलो त्यामध्ये. आणि त्याच्यानंतर थोडीशी आपली लाईटली पाणीपुरी खाल्ली. पाऊस आलेला होता त्यामुळे एवढं काही असं खावं अशी इच्छा झाली नाही, चिकचिक असल्यामुळे. मग पाणीपुरी खाऊन निघालो नंतर आम्ही त्या आनंदनगरीच्या बाहेर, कारण काय खूप थकलो होतो. दिवसभर मी दुकानात होते, त्या पण प्रवास करून आलेल्या होत्या. हे पहा, गुड्डी गुड्डी का बॉल म्हणत होते लहानपणी याला. हे कसे काका बनवत आहेत. रात्रीचे वाजलेले होते 9:30, तरी ते काका त्यांची बनवणं चालूच होतं. काही लोक खूप कष्ट करतात ना, 9:30च्या नंतर कधी जेवण, कधी जायचं, कुठं राहते तिथं. हे पहा, आमच्या स्वराला परत इथं टू व्हीलरवर बसावं वाटलं, परत तो टू व्हीलर वर बसला. त्याचा देखील खूप आनंद घेतला त्यांनी. हे काका पहा, पूर्ण हातानेच ते टू व्हीलरचं बिंगत आहेत. किती काही काही लोक खूप कष्ट करतात, कसं तरी वाटतं पाहून. आणि मस्त त्यांनी तिथं पण खूप आनंद घेतला पोरांनी, मस्त बसले. त्याच्यानंतर काय, हे पहा, एक लिफ्टसारखं आहे, खूप खूप उंच जातं आणि त्याच्यानंतर परत रिटर्न वापस येतं आहे. त्यात देखील लेकरं बसतात, कसलेच भेट नाहीत. पण मला खूप भीती वाटत होती, इतके उंच असं हे लिफ्टसारखंच आहे ते, रिलॅक्समध्ये जाणं आणि परत येतं. खरंच ह्या आनंदनगरीमध्ये खूप आनंद आहे. थोडा वेळ काढून आपण पण देखील लेकरासारखंच लहानपणीचं आनंद घेण्यास जाण्यास चांगला पाहिजेच.